नमस्कार, रब्बीचे पैसे यायला चालू झाले पण काही शेतकऱ्यांना अजूनही पैसे मिळाले नाहीयेत आणि याचं मुख्य कारण ते म्हणजे फार्मर ID मधली चूक आणि ती चूक आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सुधारणार आहोत. फार्मर IDची दुरुस्ती कशी करायची तेही मोबाईलवरती घर बसल्या. तर आजच्या या व्हिडिओमध्ये प्रत्येक स्टेप अगदी व्यवस्थित सांगितलेली आहे. फार्मर IDची दुरुस्ती नाही झाली तर पुढच्या अनुदानाचे पैसे देखील अडकू शकतात, त्यामुळे व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघा, शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. तर ही दुरुस्ती कशी करायची तेही मोबाईलवरून. तर पहिली गोष्ट, गुगलवरती जायचं आहे, तिथे mahadbtmaharashtra.government.in ही वेबसाईट आहे, वेबसाईट टाकायची आहे गुगलवरती जाऊन. त्यानंतर तुम्हाला फार्मर रजिस्ट्रेशन आणि ॲप्लिकंट लॉग इन हे दोन पर्याय दिसतील. तर त्यातले ॲप्लिकंट लॉग इन वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सगळं व्यवस्थित सांगते, काहीही घाबरू नका, व्यवस्थित फक्त प्रत्येक स्टेप करत राहा, व्यवस्थितपणे तुमच्या फार्मर IDची दुरुस्ती मोबाईलवरून होणार आहे. आता पुढे काय करायचंय तर तिसरी गोष्ट, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे. जर तुम्ही या आधी लॉग इन केलेलं नसेल तर तुम्हाला न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन या पर्यायावर क्लिक करायचं आहे. जर ह्या आधी केलं असेल तर ठीक, जर नाही केलं तुम्ही लॉग इन तर न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन या पर्यायावर क्लिक करा. आता लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला फार्मर्स डिटेल्स हा पर्याय दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन जसं झालं तसं तुम्हाला फार्मर डिटेल हा पर्याय दिसणार आहे, त्यावरती तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला farmer ID, तुमचं नाव, आधार नंबर, बँक खाते, सर्वे नंबर असे सर्व माहिती तुमची तुम्हाला व्यवस्थितपणे दिसणार आहे. ही सर्व माहिती तुम्हाला नीट तपासून घ्यायची आहे. कुठे अक्षरांमध्ये स्मॉल लेटर किंवा कॅपिटल लेटर असं काही झालं असेल तर ते व्यवस्थित पहा. आता नावामध्ये जर पहिलं लेटर नावाचं कॅपिटल आहे, जर तुमच्या वडिलांचं पण कॅपिटल आहे, तुमचं आडनावचं पहिलं लेटर कॅपिटल आहे तर ठीक, जर नसेल एकाचं कॅपिटल दुसऱ्याचं स्मॉल असं असेल तर ते व्यवस्थित करून घ्या. आणि जर सगळे स्मॉल असतील तर सगळे स्मॉल ठेवा, परंतु नावामध्ये गडबड करू नका. आधार क्रमांक नीट आहे का ते एकदा नीट तपासून घ्या. आणि जर काही हा बदल तुम्ही त्यामध्ये केला असेल, नसेल केला तर ठीक, जर हा बदल थोडा जरी बदल तुम्ही केला असेल तर त्याखाली तुम्हाला सेव्ह बटन दिसणार आहे, त्या सेव्ह बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. थोडा पण चेंज केला असेल तरीही तुम्हाला सेव्ह म्हणायचं आहे. तुम्ही केलेला बदल झाल्यानंतर तुम्हाला तुमच्याच मोबाईलवरती एक OTP येणार आहे, म्हणजेच तुम्ही जो बदल केलेला आहे तो व्यवस्थितरित्या सेव्ह झालेला आहे अशासाठी तो OTP येणार आहे. तो OTP आला की समजून जा की तुमची दुरुस्ती ही व्यवस्थितपणे पार पडलेली आहे. आता अशा पद्धतीने farmer ID मधली दुरुस्ती अगदी स्टेप बाय स्टेप घर बसल्या तुम्ही करून घ्या, सगळी प्रोसेस नीट करून घ्या आणि पैसे आपल्या हक्काचे आहेत, आपल्याला ते मिळवायचीच आहेत. रब्बीचं अनुदान असो किंवा दुसरं कुठलंही अनुदान येऊ देत, परंतु ते हक्काचे पैसे सोडायचे नाहीयेत. जर काय अशा छोट्या मोठ्या गोष्टी करायला लागल्या तरीही करा, करून घ्या.
पण पैसे हे आलेच पाहिजेत, मिळालेच पाहिजेत. तर ही दुरुस्ती आजच्या आज करून घ्या. मोबाईलवरती सगळी प्रोसेस सांगितले तसे स्टेप बाय स्टेप करत राहा आणि तुम्हाला यातून तुमची दुरुस्ती होईल आणि तुमचे पैसे देखील खात्यावरती जमा होतील. तर हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला असेल तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अनेक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर देखील करा, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती होईल, त्यांनाही गरिबांना ह्याचे पैसे मिळतील. तर धन्यवाद, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभारी आहे.